आपल्या बायकांचं ना लय विचित्र गणित असतं. म्हणजे पोरं घरात असली ना तरी प्रॉब्लेम आणि पोरं शाळेत गेली ना तरी प्रॉब्लेम. कारण घरात असली तर सारखं आई खायला दे, आई हे खायला दे, आई ते खायला दे. आणि शाळेत गेली ना ह्यांच्या डब्याला काय करू, आज काय करू, उद्या काय करू, आठवड्याभराचं टेन्शन सारखं डब्याला असतं. म्हणजे जेवण काय करायचं हाच मेन मोठा आपला प्रॉब्लेम असतो. आता विधीला सारखं काहीतरी खाऊ वाटत होतं. म्हणले की आई तळलेलं काहीतरी कर. बरोबर तिच्या बाबांनी सुद्धा रेगोडली की हो बाई काहीतरी आज वेगळं कर, चपाती भाजी खाऊन कंटाळा आला. म्हटलं आता वेगळं काहीतरी करू. तर हे म्हटले की तळलेली धपाटी करतेस का गं, लय दिवस झालं केले नाही ती. म्हटलं तळलेली धपाटी करायला म्हणजे काहीतरी धपाट्याचं पीठ तरी घरात असायला पाहिजे ना. पण नाही हो, धपाट्याचं पीठ घरात नव्हतं. आणि ह्यांची अचानक फरमाईश आली. आणि ह्यांची फरमाईश आल्यानंतर मग मला सुद्धा वाटलं यार करायला पाहिजे जरा तळलेली धपाटी, मस्त उसळ दही असं चमचमीत तिखट तिखट धपाटी करायची. पण काय करू, घरात काय शिल्लक नव्हतं, म्हणजे धपाट्याचं पीठ शिल्लक नव्हतं. मग काय केलं, मिक्स पीठं असतात आपल्या घरात, म्हणजे ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, नंतर नाचणीचं पीठ असतं माझ्याकडं, डाळीचं पीठ असतं, बाजरीचं पीठ असतं. ही सगळी पीठं एकत्र करायची. पण ते करायच्या आधी मी काय केलं, मस्तपैकी गरम चहा केला. पहिल्यांदा चहा पिऊया म्हटलं, कारण की चहा पिल्याशिवाय तर मी फ्रेश होत नाही. चहा पिल्यानंतर मग सगळं तयारी करायला घेतली. आधी म्हटलं उसळ करून घेऊया. तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे मलाच फक्त आवडते घरात धपाटी वगैरे असेल ना तर चवळीच्या उसळीच्या ऐवजी ना कधीतरी मटकीची उसळ ट्राय करायची. म्हणजे मला तर मटकीची उसळ खूप आवडते ह्याच्याबरोबर. पण सासूबाईंना आणि यांना आमच्या चवळीची उसळ आवडते. आणि विधीला ती शिजवलेली चवळी असते ना मीठ घालून खायला, ती खूप आवडते. मग फायनली मटकीची उसळ कॅन्सल केली, कारण मोड आलेली मटकीसुद्धा घरात नव्हती. आणि आयत्या वेळेस ह्यांनी सांगितल्यामुळे मोड आलेली मटकी आणायची कुठून. मग मी चवळीची उसळ केली. कोथिंबीर, कढीपत्ता, भरपूर कांदा, भरपूर तेल, म्हणजे जास्त नाही, थोडंसं प्रमाणात तेल घालून चवळीची तिखट उसळ करायची. छान लागते गरम गरम कुरकुरीत धपाट्याबरोबर खायला. आता आपण जी पीठ घेणार ना, म्हणजे काय करायचं, 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, हे मी माझं प्रमाण सांगते बरं का. नंतर 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं, नंतर अर्धी वाटी डाळीचं पीठ घ्यायचं. म्हणजे काय होतं सांगू का, असं कमी कमी पीठ करत जायचं. आता तुमच्याकडे नाचणीचं पीठ असेल तर नाचणीचं पीठ सुद्धा घालायचं. हां, बाजरीचं पीठ घालताना ना एकदम कमी प्रमाणात वापरायचं, कारण की बाजरीचं मी ह्याच्या आधी केलेलं होतं असं मिक्स धपाट्यात. तर काय झालं, बाजरीना तेल खूप ओढून घेते, अशी चिपचिपीत होतात, लागतात छान चवीला बाजरीचे धपाटे, पण असं चिपचिपीत होतात, म्हणजे तेल जास्त पितात ते धपाटे, त्यामुळे मी घालत नाही सहसा. आणि आपण जे खरडा करतो म्हणजे मिरची, आलं, लसूण, जिरं टाकायचं, ओवा टाकायचा त्याच्यामध्ये, जरा पिठामध्ये धनेपूड टाकायची, तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर तीच टाका, थोडासा गरम मसाला टाकायचा, भरपूर कोथिंबीर टाकायची धपाट्यामध्ये, आणि असं चांगलं मर्दून मर्दून ना घट्ट मळून घ्यायचं. आणि जास्त वेळ भिजत नाही ठेवायचं, एक 5 मिनटं भिजत ठेवलं ना म्हणजे तेल गरम करायला ठेवायचं आणि 5 मिनटं भिजत ठेवायचं. आणि सोबतीला ना त्याच्याबरोबर आपण तीळही घ्यायचे, पांढरे तीळ, काळे तीळ कसेही असेल तर.
जास्त वेळ पीठ भिजवलं ना तर पातळ होतं आणि लगेच केलं ना तर एकत्र म्हणजे एक जीव होत नाही ना पीठ, त्यामुळे एक 5 मिनटं फक्त तेल गरम होईपर्यंत पीठ भिजत ठेवायचं. पीठ भिजून झालं ना की काय करायचं, आता माझा काय प्रॉब्लेम झाला की मी ट्रान्सपरंट नव्हती, माझी जी कॅरी बॅग मी घेतली ना ती ट्रान्सपरंट नव्हती, जेमिनीची घेतलेली होती मी पिशवी. तर मग त्यामुळे काय झालं, मला कळतच नव्हतं मी किती लाटले, मग फुगतच नव्हत्या, कारण की व्यवस्थित एकसारखं जर तुम्ही त्या लाटंबीला लाटलं ना तरच पुरी अशी छान टुम फुगते, पण ती फुगतच नव्हती. मग मी काय केलं, हे सगळं ठेवून दिलं आणि आपलं ते पापडाचं मशीन असतं ना त्याच्यावरती ते धपाटे केले. म्हणजे अलगद दाबावं लागतं बरं का, आपण पापडाला कसं चांगलं असं जोर लावून प्रेस करतो तसं नाही करायचं. असं हे ह्याच्यावरती ना एकदम अलगद दाबायचं, अलगद दाबलं ना एकसारखं सगळीकडे पीठ पसरलं जातं, सॉरी तीळसुद्धा एकसारखे पसरले जातात. आणि ज्यावेळेस तुम्ही तेलात टाकता ना असं तेल असं वरती शिंपडायचं पुरीच्या धपाट्याच्या वरती, म्हणजे असं फुगायला मदत होते. आणि एकदा टम अशा सगळ्या तिथून पुढच्या माझ्या टम अशा धपाटे फुगले, पण त्याच्या आधीचे सगळे धपाटे होते ना सगळे असे कडक कडक झाले.
खूप सुंदर आणि खूप चवीला छान लागतात हे धपाटे. नक्की कधीतरी करून बघा. असं आयत्या वेळेस काही नसेल ना करायला आणि घरात जर पीठ असतील ना शिल्लक तर नक्की ही कृती करून बघा.